हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कशा आहात मैत्रिणींनो? I hope तुम्ही मस्त मजेत आणि आनंदातच असाल. तर आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे श्रावणातला लास्टचा आणि चौथा सोमवार. बघता बघता चार सोमवार पण झालेले आहेत. तर आजचा लास्टचा सोमवार आहे. तर छान असं मी रेडी झालेले आहे. मस्त असं पांढऱ्या कलरचा ड्रेस वेअर केलेला आहे मी. खरं तर पूजा करताना साडी घालायला हवी होती, पण ठीक आहे, मी ड्रेस वेअर केलेला आहे. गेले तीन सोमवार प्रदोष काळातच केलेले आहे आणि आजची सुद्धा प्रदोष काळातच करणार आहे. वाजलेले आहे साडेतीन. तर मिस्टर सुद्धा कामावरून आलेले आहेत आणि त्यांच्यासाठी आणि माझ्यासाठी मस्त असा चहा करणार आहे मी आता आणि मगच पूजा करायला बसणार आहे. चला तर आधी चहा बनवते. तर इथं मस्त असा मी चहा ठेवलेला आहे. तर या तुम्ही पण चहा घ्यायला मस्त असा गरमागरम. तर काही कारणानिमित्त मिस्टरना थोडेसे आज लवकर आले होते. लवकर थोडेसे म्हणजे बरेच लवकर आले होते, त्यांचं बाहेरचं काम होतं म्हणून. आणि बऱ्याच वेळा असं होतं की फक्त आम्ही सुट्टीच्या दिवशीच एकत्र चहा वगैरे घेतो. इतर वेळी कसं सकाळी लवकर जातात आणि संध्याकाळी ते उशिरा येतात. त्यामुळे योगायोग आज उपवास पण होता दोघांचा सोमवार. मस्त असं बसून चहा घेतला. चहा घेतल्यानंतर मग माझी पूजेची तयारी केली मी. जे काही लागणारं पूजेचं साहित्य काढून घेतलं होतं, जसं की भांडी होती, अभिषेक पात्र होतं, मूर्त्या, फुलं, पानं, फळं, हे अभिषेकचं साहित्य लागणारं जे काही मला ते ना एका ताटात सर्व काढून घेतलं होतं मी, जेणेकरून मला सारखं सारखं उठायला होणार नाही म्हणून. तर सगळं साहित्य जवळ आणून ठेवलं ना छान अशी पूजा करता येते. सगळं साहित्य जे पाहिजे असतं ते जवळ हाताशी असतं आपल्या, म्हणून छान अशी पूजा पार पडते आपली, सारखं सारखं मध्येच उठावं नाही लागत. तर मग इथं ना छोटासा पाट आहे, त्याच्यावरच मी पूजा मांडणी करते. गेले तीन चार तीन सोमवार झाले. तर इथं बेसिक मांडणी केली होती. पाट ठेवला होता, पाटाखाली छान असं स्वास्तिक काढलं होतं. आणि कोणतीही पूजा करताना आपल्याला म दिवा प्रज्वलित करायचा असतो. तर मी इथं दोन्ही दिवे लावून घेतलेले आहेत, एक तेलाचा आहे आणि एक तुपाचा आहे. आणि पूजाला सुरुवात करायची होती तर पहिल्यांदा आपल्याला अग्निदेवतेची पूजा करायची, म्हणजेच की दिवाला प्रज्वलित करून हळद, कुंकू, अक्षता, फूल वाहून पूजा करून घेतली. आणि आता करायची आहे गणपती बाप्पांची स्थापना. तर आता गणपती बाप्पांचा अभिषेक करून घेते. खरं तर पंचम अमृत नव्हतं माझ्याकडे, मी दूध ठेवलं होतं सकाळी, तर आधी मस्त असं पाण्यानं अभिषेक करून घ्यायचा आहे आणि अभिषेक सुरू असताना आपल्या मुखामध्ये ओम गण गणपते नमः असा जप चालू ठेवायचा. कोणत्याही देवाचा अभिषेक करत असो, महादेवांचा असो किंवा स्वामी महाराजांचा असो किंवा गणपती बाप्पांचा किंवा श्रीकृष्णांचा, ज्यांचा त्यांचा अभिषेक करताना त्यांचं त्यांचं नामस्मरण करायचं. आणि तिथं दह्या आपल्या सॉरी दुधाने पाण्याने छान असा गणपती बाप्पांना अभिषेक करून घेतला. मूर्ती स्वच्छ अशी पुसून मी इकडं साईडला विड्याची दोन पानं ठेवली, त्याच्यावरती थोडेसे तांदूळ, तांदळावर हळद कुंकू वाहून गणपती बाप्पांची मूर्ती ठेवून घेतली. गणपती बाप्पांना पण हळद कुंकू अक्षदा फूल वाहून पूजा करून तर गणपती बाप्पांची छान अशी स्थापना करून झाली. तर गणपती बाप्पांचा छान असा अभिषेक करून स्थापना करून घेतलेली आहे आणि सेम मी तेच तामण घेतलेलं आहे. आणि आता शिवपिंडीवर आणि जे दोन रुद्राक्ष आहेत त्याच्यावर मी छान असा अभिषेक करून घेणार आहे. आणि ते जे दोन रुद्राक्ष आहेत ते आमच्या इथल्या शिवमंदिरात मला गेल्या वर्षी भेटलेले आहेत. तर ना मी पूजा करतेच त्याची, प्रत्येक सोमवारी अभिषेक वगैरे करते. तर पहिल्यांदा तर मी जलाभिषेक करून घेतलेला आहे आणि पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणे मी कच्चं दूध ठेवलं होतं, पंचामृत काय नव्हतं बनवलं. तर शिवपिंडीवर आणि रुद्राक्षावर पण दुधाने अभिषेक करून घेतला, नंतर पाण्याने करून घेतला. आणि केशर चंदनयुक्त अष्टगंध आहे माझ्याकडं, ती त्यांनीसुद्धा मी छान असा अभिषेक करून घेतलेला आहे शिवपिंडीवर, रुद्राक्षावर. आणि नंतर साध्या पाण्याने अभिषेक करून छान असं शिवपिंड आणि रुद्राक्ष स्वच्छ करून घेतलेले आहेत मी. आणि माझ्याकडे ना दुसरं एक तामण आहे खोलगट जरासं, ते घेतलेलं आहे, कारण आता मंत्र स्तोत्र जे काही वाचन आहे ते मला करायचं होतं आणि ते मंत्र स्तोत्र म्हणताना किंवा वाचन करताना मस्त असा अभिषेक होत राहील म्हणून मी खोलगट घेतलेला आहे. खोलगट कसं की पाणी वगैरे जास्त झालं तर सांडणार नाही खाली आणि उठावं लागणार नाही मध्येच, म्हणून मी खोलगट घेतलेला आहे. छान इकडं अभिषेक होतोय तोपर्यंत माझं सगळं मंत्र स्तोत्र मी पठण करून घेतलेले आहेत.
तर माझं मंत्र स्तोत्र म्हणून अभिषेक करून झालेला आहे. आणि हो, मी रुद्राभिषेक काही केलेलं नाही, कारण त्याला खूप वेळ लागतो, तेवढा वेळ बसायला मला होत नाही. तर मग दुसरं एक छोटंसं तामण होतं, तेवढं मी तेच घेतलेलं आहे मी. छो आणि आज शिवामूठ होती जवस, जवस म वाटीमध्ये घेतलं होतं, पण काय झालं ना, शिवपिंडीचं वजन जास्त असल्यामुळं ना ती शिवपिंड पूर्ण जवसामध्ये बुडून जात होती, म्हणून मग मी साधं आपलं तामणच घेतलेलं आहे. आणि शिवपिंड ठेवून त्याच्यावरती भस्म लावलेला आहे. भस्म लावायचं आहे आपल्या तीन बोटांनी. पहिलं रुद्राक्षाला पण लावून घेतलेलं आहे. नंतर बेल, फूल आणि धोत्र्याचं फळ किंवा फूल, मला फूल काय भेटलेलं नाही आहे पण फळ भेटलं होतं, ते मी वाहून घेतलेलं आहे. आणि ग्रंथाची सुद्धा पूजा करून घेतली, ग्रंथाला सुद्धा फूल वाहून घेतलेलं आहे. शिवलीला अमृत ग्रंथ मी रोज एक एक अध्याय पठण करते, असं संकल्प वगैरे काय नव्हता, रोज एक एक अध्यायच पठण करत होते मी. आणि हो, मला माहिती नव्हतं की शिवामूठ जी असते ती तीन वेळा व्हायचं असते, म्हणून मी काय करायची की एकदाच व्हायची. आणि मग आता माहिती झाल्यावर म्हणलं आज शेवटचा सोमवार आहे तर वाहून घेऊया, म्हणून तीन वेळा मी जवस हातात घेतलेला आहे. आणि थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि मग व्हायचं आहे. आणि जवस कसं ओलं झालं ना हाताला चिकटून बसतं, चिकट असतं ना ते, तर मग शिवामूठ वगैरे वाहून घेतली मी.
नंतर ना मी एकशे आठ महादेवांची नावं आहेत ती एकशे आठ वेळा बेलपत्र वाहून घ्यायची असतात, पण माझ्याकडे काय एकशे आठ बेलपत्र नव्हती, मी अकराच आणली होती. त्यातली पण माझी चार पाच खराबच निघालेली आहेत, जेवढी चांगली होती ती वाहिलेली आहेत. आणि नंतर एकच पान घेऊन बाकीची नावं मी बोलून अर्पण केलेलं आहे तेच पान. तर ना आमच्यात गेलती लाईट, तसं थोडंसं व्हिडिओ दिसत असेल वेगळा. तर ही आजची सुंदर पूजा.
तर आपली श्रावणातली शेवटच्या सोमवारची पूजा अगदी छान झाली होती. खूप प्रसन्न वाटत होतं. बघता बघता हा महिना कधी संपला कळालंच सुद्धा नाही. तर पूजा वगैरे छानच झाली होती. माझी सेवासुद्धा छान झालेली आहे आणि आपली घरातली देवपूजासुद्धा रोजची छानच झालेली होती. महाराजसुद्धा आज खूप खूप छान दिसत होते. महाराजांनासुद्धा पांढरंच वस्त्र आज मी परिधान केलेलं होतं. छान असं बेलपत्र फूल वाहून छान पूजा केली होती. आजचा दिवस खरंच खूप खूप छान गेला, मस्त गेला. तर असा होता आजचा छोटासा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.